अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पेठवडगाव तालुका हातकणंगले येथील आदर्श गुरुकुल विद्यालयात 22वा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून क्रीडा मार्गदर्शक व राष्ट्रीय पंच श्री के. जी. जाधव, शाळेचे माजी विद्यार्थी व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त धनंजय जाधव, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त कुमारी ऐश्वर्या पुरी तसेच मॅरेथॉन अल्ट्रा रनर कुमारी आसमा कुरणे उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदर्श शिक्षण समूह संस्थापक डॉक्टर DS Ghugare, सचिव तथा मुख्याध्यापिका सौ MD Ghugare, पर्यवेक्षक SG Jadhav, प्रशासक SA Patil, green व्हॅलीचे मुख्याध्यापक V Doijad, कनिष्ठ महाविद्यालय प्रमुख SS Chitte, SS Girigosavi, MS Chougule, Gymkhana प्रमुख नरेंद्र कुपेकर, अधीक्षक AD Zarekar व RK Dombe आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना प्रमुख पाहुणे KG Jadhav म्हणाले, वारणा खोऱ्यात तात्यासाहेबांनी ज्या निष्ठेने शैक्षणिक कार्य केले त्याच पद्धतीने घुगरे सरांचे विद्यार्थी केंद्रित कार्य आज उजळून दिसते. विद्यार्थ्यांनी योग्य वयात आपली जबाबदारी ओळखून प्रामाणिकपणे वाटचाल करावी असे सांगितले. तर डॉक्टर DS Ghugare, सौ MD Ghugare, कुमारी आसमा कुरणे, जिमखाना प्रमुख नरेंद्र कुपेकर, माजी विद्यार्थी व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त धनंजय जाधव यांनीही मनोगत व्यक्त केले. तर या कार्यक्रमात NCC व स्काउट गाईड पथकाने मान्यवरांना मानवंदना दिली. एरोबिक्स, मनोरे, कुस्ती, जंप रोप, योगा, मर्दानी खेळ यांची विविध प्रात्यक्षिके तसेच सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SM Babar व SC Shikhare यांनी केले, तर आभार प्रदर्शन SG Jadhav यांनी मानले. प्रतिनिधी सर्जेराव कांबळे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.